कथा आहे. श्रीकृष्ण भगवंत आणि रुक्मिणी माता यांचा असणारा विवाहाचा प्रसंग आपल्याला या कथेमध्ये आज या ठिकाणी सादर करायचा असतो. वेळ अगदी कमी आहे, धावत्या वेगामध्ये या ठिकाणी असणारा कथेचा भाग आपल्याला पाहायचा आहे. या ठिकाणी जी काही कथा आपण श्रवण करत आहोत, आपण या ठिकाणी भाग्यवान असणारी मंडळी आहोत. या ठिकाणी आपल्याला ही श्रीमद भागवत महापुराणाची कथा या ठिकाणी श्रवण करण्याकरता मिळते. गोवर्धन पर्वताची पूजा आणि गोवर्धन पर्वताची पूजा केल्याच्या नंतर सात दिवसापर्यंत गोवर्धन पर्वत आपल्या असणाऱ्या करंगळीवर भगवंतानं त्या ठिकाणी पेलून धरला. पण भगवंतानी गोपाळांच्या मनामध्ये तिथले असणारे काही लोक होते, त्यांच्या मनामध्ये नेमकी काय हालचाल होत आहे, गर्व आहे का नाही आहे, हे पाहण्याकरता भगवंतानी एक युक्ती केली. त्याचं वर्णन असं केलेलं आहे की ज्यावेळेला भगवंतानी हा गोवर्धन पर्वत वर उचलून धरलेला होता, त्यावेळेस त्यांची परीक्षा घेण्याकरता भगवंतानी एक लीला केली. सहज त्या गोपाळांना, गोपांना जे वयोवृद्ध मंडळी होती त्यांना प्रश्न केला, मी या गोवर्धन पर्वताच्या ठिकाणी करंगळी लावलेली आहे, मी थोडंसं जरा बाहेर जाऊन येतो, एक पाच मिनिटामध्ये मी परत येतो. सगळ्या जणांना गर्व झाला, भगवंतानं देऊन देऊन गोवर्धन पर्वताला काय दिलेली आहे? करंगळी. नुसती करंगळी नाही, करंगळीला असणारं जे नख होतं ते नख भगवंतानी त्या गोवर्धन पर्वताच्या खाली दिलं होतं. त्या सगळ्या जणांचा गैरसमज असा झाला, आम्ही एवढे ताकदवर, कोणी खालून डोकं दिलेलं आहे तर कोणी असणारे दोन हात वर धरलेले आहेत, कोणी काठ्या त्या गोवर्धन पर्वताला लावलेले आहेत आणि आमच्यामुळंच हा गोवर्धन पर्वत वर आहे, असा त्यांचा गैरसमज झाला. एक दोघांनी बोलण्याकरता देवाला सुरुवात केली, देवा पाच मिनिटाकरताच नाही, तास दोन तास जरी फिरून तो आला चहा पाणी नाश्ता करून तरी काही हरकत नाही, तू जा निवांत आहे, तशी काही गडबड नाही. असं तू समजू नको की तुझ्यामुळंच हा गोवर्धन पर्वत त्या ठिकाणी वर उचलून धरलेला आहे असं नाही. भगवंतानं बोलण्याकरता सुरुवात केली, पहा आता मी करंगळी काढून घेत आहे बर का, विचार करा. अरे देवा तू घे काढून करंगळी. भगवंतानं काय केली त्यांची लीला दाखवण्याकरता करंगळी काढून नाही घेतली. ज्या नखावर गोवर्धन पर्वत पकडलेला होता ती असणारी करंगळी थोडीशी अशी वाकडी, म्हणजे किंचित तिला जी शक्ती दिलेली होती थोडीशी असणारी अशी लूज केली, ढिल्ला असणारी ती करंगळीचा भाग सोडला. आणि ज्यांनी माना दिलेल्या होत्या, ज्यांनी डोक्याचा असणारा भाग, कोणी हाताचा भाग, काठ्याचा भाग, नुसती भगवंतानी करंगळी थोडीशी अशी लूज सोडल्याबरोबर तर काठ्या मोडल्या. ज्यांचे डोके दिलेले होते त्यांच्यावर भार पडल्याबरोबर तर त्यांनी सांगितलं आता आपण वाचत नाही. महाराज किती शक्ती आहे भगवंताच्या शरीरामध्ये हे इथं समजतं. ज्या भगवंताच्या करंगळीच्या नखावर भगवंतांनी गोवर्धन पर्वत त्या ठिकाणी पकडला. आता पहा, सगळ्यांनी भगवंताची शरणांगती केली. सात दिवसापर्यंत मुसळधार असणारा पाऊस पडला. याच्यामध्ये दोघा जणांचा गर्व देवाला हरण करायचा होता. एकाचा गर्व म्हणजे पावसाचा, वरुण देवतेचा, आणि दुसरा एक असणारा होता तो इंद्र भगवंत. त्याला सुद्धा गर्व झाला होता, मीच या जगताचा असणारा स्वामी आहे. मग त्यानं सुद्धा काय केलं होतं, वरुण देवतेला सांगून पाऊस पाडला होता. जे कोणी माझी पूजा करत नाही त्या वृंदावनाच्या परिसरामधले लोक, त्यांना मी जिवंत ठेवणार नाही. पण कसं आहे, किती जरी यमानं प्रयत्न केला आणि देवाच्या मनात जर आलं ना त्याला यमाकडे जाऊ द्यायचं नाही, तर तो कधी सुद्धा जाऊ देणार नाही. महाराज भगवंतांनी सात दिवसापर्यंत तो पर्वत वर धरला. पाऊस संपला आणि पाऊस संपल्याच्या नंतर वरुण देवता इंद्र भगवंताला जाऊन सांगू लागली, महाराजजी भरपूर पाऊस पडला, मला असं वाटतं गोकुळाच्या वृंदावनाच्या परिसरामध्ये एक सुद्धा जीवजंतू शिल्लक राहिला नाही, इतका मुसळधार मी पाऊस पडला. इंद्र भगवंताला आनंद वाटला. तोपर्यंत भगवंतानं लीला काय केली, गोवर्धन पर्वत खाली ठेवला, गाई वासरांना बाहेर काढलं, गोपाळांना बाहेर काढलं अन गोप गोपिकांना सांगितलं आता आप आपले घर या ठिकाणी नष्ट झालेले आहेत, इतका पाऊस पडला होता ना, परत घर बांधकाम करण्याकरता सुरुवात करा. एक सांगू, आपले घर जर आपल्याला बांधकाम करायचे म्हटलं ना, वर्ष, चार वर्षे, पाच वर्षे लागतात, दहा वर्षापर्यंत पण लागतात, मोठी जर इमारत असेल तर. पण एक सांगू, जे आदिवासी लोक आहेत ना, आदिवासी भटकंती करणारे लोक, यांना घर बांधण्याकरता उशीर लागत नाही. त्यांचं घर दहा मिनिटामध्ये तयार होतं आणि दहा मिनिटामध्ये त्यांचं घर मोडतं. तुम्ही म्हणाल कसं? असं समजत नसेल तर आळंदी ते पंढरपूर यात्रा असते. सांगा, एवढे लोक यात्रेमध्ये जातात, सगळ्यालाच घर आहेत का तिथं? अजिबात नाही. त्यांचं घर किती मिनिटामध्ये तयार होतं माहिती? जास्तीत जास्त पाच मिनिट. पाच मिनिटामध्ये घर तयार होतं. तुम्ही म्हणाल कसं? अहो काही नाही हो, एकूण तीन खिळे ठोकणे, एकूण तीन खिळे ठोकणे, मध्ये असणारे एक आडवा बांबू टाकणे, पलीकडून एक असणारं तिकून एक बांबू टेकणे, इकून एक टेकणे, लगेच असणारा पाल उभा केला, घर तयार झालं. पहाट तीन चारला तर घर मोडलं, निघालं दुसऱ्या मुक्कामाला घर. पण हे कॉलमचं घर जर बांधायचं म्हटलं ना, त्याला भरपूर कालावधी लागतो. आणि एक सांगतो, कॉलमच्या घरामध्ये जर आपण राहिलो आणि जर यदा कदाचित होऊच नाही भूकंप झाला तर बाहेर येण्याची आपली गॅरंटी नाही, बरोबर? पण एक सांगतो, पालाचं घर असावं, भटकंती करणाऱ्याचं अवस्थेचं घर असावं, कितीही भूकंप येऊ द्या, त्याच्या अंगावर पडेल पण त्याचं नुकसान होणार नाही, तो वाचणार. श्रीकृष्ण भगवंतांनी त्या गोप गोपिकांना सांगितलं, तुमचे घर बांधकाम करण्याकरता सुरुवात करा. त्यांचे घर म्हणजे कोणते? लाकडं झाडाचे वृक्षाचे तोडायचे, ते आणायचे, रोवायचे, आणि गायीनं खाल्लेला जो चारा होता, जो वेस्टेज असणारा चारा आहे, निकामी झालेला चारा, तो लाकडं रवल्याच्या नंतर वर टाकायचा. आणि एक सांगतो, गवताचं घर असू द्या, हिवाळ्यामध्ये उष्ण, बरोबर, पावसाळ्यामध्ये गळणार नाही, त्याची पद्धत बनवण्याची तशी असते. हिवाळ्यामध्ये उष्ण, पावसाळ्यामध्ये गळणार नाही आणि उन्हाळ्यामध्ये थंड. येशी असणारे घर जुन्या काळामधले. आणि जुन्या काळामधले घर दरवर्षी लोक बदलत होते. तुम्हाला कळत असेल किंवा नसेल, आपल्या ग्रामीण परिसरामध्ये तूर पेरतात काही लोक, तूर, बरोबर? आणि तूर पेरल्याच्या नंतर दरवर्षी ती तूर आल्याच्या नंतर त्याचं पीक घ्यायचं काढून आणि त्याची जी तुराटी असते ते बरोबर त्या तुराटीचा असणारा कोड घेतला की एक वर्षाला घर नवं, दुसऱ्या वर्षी तूर आली की घर जुनं झाल्याच्या नंतर ती तुराटी काढणे, चुलीमध्ये वापर करणे, परत असणार घर आणि एअर कंडिशन असणार घर, बरं का, काही कमतरता नाही त्याच्यामध्ये.
गोपांनी घर असणारे बांधकाम त्या ठिकाणी केले आणि इंद्र भगवंताला असं वाटलं कमीत कमी चला फिरण्याकरता तरी जाऊ, ज्यांनी माझी अवहेलना केली कुणी वाचलंय का, त्यांचं सध्या काय चालू आहे ते बघण्याकरता इंद्र भगवंत आकाशातून आला. पाहतो पहिलं जे वृंदावनाचा परिसर होता त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं त्यांचा आता फायदा झाला होता. तुम्ही मला कसा फायदा झाला? अगोदर पाऊस कमी होता, पण वरुण देवतेनं पाऊस जास्त पाडल्यानंतर फायदा एक झाला, गाईला खाण्याकरता चारा चांगला मिळाला. बरोबर. गाईला स्नान करायचं म्हटलं तर पाण्यामध्ये जाण्याकरता पाणी कमी होतं, पण वरुण देवानं पाऊस पाडल्याच्या नंतर त्या सरोवरामध्ये, तळ्यामध्ये गाई जाऊन मनसोक्त त्या ठिकाणी स्नान करायचे. पशु असतील, पक्षी असतील, आनंदानं त्या ठिकाणी चिवचिवाट करू लागले. आनंदाचं वातावरण. गाई, जी गाय पहिली पाच लिटर दूध देत होती ती आता सात लिटर दूध देऊ लागली. चारा चांगला मिळू लागला ना. लोक बोलत बोलत म्हणतात.